Vasai Vikas live मध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज दुपारी चंद्रपाडा वसई पूर्व येथे गोळीबारामध्ये दोन जण जखमी झाले असून आरोपीवरती नायगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. जमिनीच्या वादातून या इकडे जो प्लॉट आहे त्या जमिनीच्या वादातून मेघराज भोईर येथील स्थानिक रहिवासी यांनी जमीन विकत घेणाऱ्यावरती गोळीबार केला असून त्याच्यामध्ये एका व्यक्तीच्या मांडीमध्ये गोळी आरपार केली असून गोळीचे व इतर लोकांना छर्रे लागले असून ते गंभीर जखमी झाले. त्यांना नजीकच्या दवाखान्यात दाखल करण्यात आले. या घटनास्थळी या येथील mira Bhayandar वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या परिमंडळ 2च्या DCP madam पौर्णिमा चौगुले यांनी घटनास्थळी भेट दिली होती व परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे. खूप मोठा पोलीस बंदोबस्त मागवण्यात आलेला आहे व घटनास्थळी सध्याही पोलीस बंदोबस्त आहे, परंतु परिस्थिती नियंत्रणात आलेली आहे. हा वाद या हल्ला जमिनीच्या वादातून झाल्याचं बोललं जात आहे. त्याच्या आरोपींवरती कालही इथे वाद झाले होता. आज ही जमीन मोजण्यासाठी शासकीय कर्मचारी आले होते, परंतु त्यावेळेसच मेघराज भोईर यांच्या टोळीने संबंधितांवरती हल्ला केला असून त्यांना जखमी केलेला आहे. त्या हल्लेखोरांवरती नायगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात आली असून पुढील तपास DCP पौर्णिमा चौगुले मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.